एखादी वास्तू सहज तयार होते, पण तिचे संगोपन संवर्धन करणे ही खूप जिकरीची गोष्ट असते. कोपरगाव तालुक्यात ते सामाजिक काम समता परिवाराचे संस्थापक काका कोयटे वर्षानुवर्षे करत आलेले आहेत. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने आरोग्य मंदिर योग भवन लोकार्पण करून कोपरगाव परिसरातील योगगुरू, योग साधक साधिका यांना एकत्र आणण्याचा योग जुळवून आणला आहे. कोपरगाव तालुक्यातील योगगुरूंची पिढ्यानपिढ्यांची परंपरा पाहता काका कोयटे यांच्या सहकार्याने गोदा तीरावर वैश्विक योग संमेलन भरविण्याचा योग पुन्हा एकदा जुळवून आणता येईल, असे प्रतिपादन आरोग्य मंदिर योग भवन लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन परमानंद महाराज यांनी केले. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून माजी खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत कोपरगाव शहरातील साईसिटी भागातील भाग्यनगर येथे उभारलेल्या आरोग्य मंदिर योग भवन लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी आत्मामलिक ध्यान योग मिशन अध्यक्ष परमानंद महाराज मार्गदर्शन करताना बोलत होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना समता चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे म्हणाले की, कोपरगाव शहर हे गोदाकाठावर वसलेले आध्यात्मिक व सांस्कृतिक वारसा लाभलेले शहर आहे. या परिसरात योग साधना करून आरोग्य सुदृढ बनविणाऱ्या अनेक पिढ्या आजही बहुमोल योगदान देत आहे. त्यांच्या कार्यात खारीचा वाटा म्हणून या परिसरातील आरोग्य मंदिर योगभवन सुशोभीकरण व व्यवस्थापनाची जबाबदारी समता चॅरिटेबल ट्रस्टने स्वीकारली आहे. हा परिसर कोपरगाव शहराचा केंद्रबिंदू होत असून प्रदूषणविरहित परिसर मानला जातो. ही वास्तू योग दिनानिमित्त कोपरगाव परिसरातील योगप्रेमींना अर्पण करत आहोत. कोपरगावकरांना शहरातील अनेक कुटुंबियांनी योग साधनेच्या माध्यमातून सुदृढ शरीर व सकारात्मकता प्राप्त करून दिली आहे. कोपरगाव परिसरातील योगासनामध्ये शहा कुटुंबातील तीन पिढ्या वर्षानुवर्षे कार्य करत असून शहा कुटुंबातील ज्येष्ठ योग प्रशिक्षक उत्तमभाई शहा यांना समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच कोपरगाव परिसरातील योग साधक व साधिकांना योगासनाच्या माध्यमातून अविरतपणे मार्गदर्शन करणाऱ्या विमल पुंडे यांना योग सम्राज्ञी पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच कोपरगाव परिसरात योग प्रशिक्षक म्हणून कार्यरत असलेले अभिजित शहा, नितीन झवर, दत्ता पुंडे, संतोष नलगे, अर्जुनराव दुबे, सौ शशिकला लकारे, नानासाहेब गव्हाळे, सौरभ पुंडे, सौ शिल्पा पुंडे, प्रज्वल ढाकणे, वैष्णवी ढाकणे आणि हास्य सम्राट चंदुलाल बजाज, हास्य साम्राज्ञी योजना पोद्दार आजींचा देखील जागतिक योग दिनानिमित्त समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रमुख पाहुणे व प्रमुख उपस्थितांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी आत्मामलिक ध्यान योग मिशनचे प्रेमानंद गायकवाड महाराज, निजानंद महाराज, सार्थक आनंद महाराज, प्रेमानंद महाराज, प्रशांत सदाशिव लोखंडे, शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन अवताळे, तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, महिला तालुका प्रमुख सौ मीनाक्षी वाकचौरे, शहर प्रमुख अक्षय जाधव, डॉक्टर विलास आचारी, डॉक्टर दत्तात्रय मुळे, डॉक्टर रमेश कोठारे, ज्येष्ठ नागरिक मंचचे विजय बंब, शिवसेना कार्यकर्ते अभिजित आव्हाड, सुनील साळुंखे, महिला आघाडी शहर प्रमुख विजया थोट, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष राजकुमार बंब.
व्यापारी महासंघ संचालक महावीर सोनी, आशुतोष पटवर्धन, समता महिला बचत गट अध्यक्षा सौ सुहासनी कोयटे आदींसह कोपरगाव परिसरातील योगप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व उपस्थितांचे आभार कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी मानले.
योग करणाऱ्या लोकांना योग दिनाच्या मी शुभेच्छा देतो. मोठा आजच्या योगा भवनाचा कार्यक्रम आपले परमपूजनीय परमानंद महाराज, समता बँकेचे चेअरमॅन आपले काका काका कोयटे साहेब आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित, पुंडताई असतील, सर्व मान्यवर उपस्थित असतील. मला वाटतं जेव्हा सगळ्यात पहिले जर मला वाटतं साहेबांनी जे योग भवन बांधलं ते फक्त आपल्या कोपरगाव तालुक्यातच नाही केलेलं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, मतलब मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अशा 6 ठिकाणी आपण योग भवन बनवण्याचं काम केलेलं आहे. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की प्रत्येक योगा भवन हे एक एक करोड रुपयाच्या करीब त्याची किंमत आहे. आणि मला वाटतं कोपरगावचं जेव्हा योग भवन बनवलं, आता कुठली वास्तू जेव्हा एखादी सरकारच्या माध्यमातून बनवली जाते ती वास्तू पुढे कंटिन्यू त्या स्वरूपात राहिली पाहिजे. आम्हाला वाटतं जेव्हा कोपरगावचा विषय आला की ही वास्तू बनवली तर खरी आपण, पण आता ही वापरायची कशी आणि द्यायची कोणाला, जेणेकरून याचा पुढे योगा भविष्यामध्ये चांगला वापर होईल आणि मेंटेन पण होईल. तर आमच्या सगळ्यात पहिले साहेबांच्या लक्षात आलं, आता काका कोयटेंशिवाय इतर दुसरा दुसरा कोणी माणूसच नाही. तर ते काकाच फक्त ही वास्तू योग्य प्रमाणे सांभाळू शकतात आणि पुढे त्याला चालू पण शकतात. वाटतं पुंडताई पण असतील आणि जेव्हा साहेबांनी 6 योग भवन केले तर सगळ्यात जास्त खुश कोण झाले असेल तर फक्त पुंडताई झाले असतील. कारण वाटतं आजच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर इथं आलात आणि सगळ्यांना शुभेच्छा दिल्यात आणि मी पण सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं योगाबद्दल बोलायचं झालं तर योग असा हा आहे की भारताला तर योगाची सगळ्यात प्रचिती करून दिली असेल ती नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे. मला वाटतं 2015ला भारतामधून सगळ्यात पहिल्यांदा योग दिन म्हणून साजरा केला. तशी भारताला ही अखंड परंपरा आहे की हजारो वर्षापूर्वीची आहे की आपण योग साजरा करतो, पण खऱ्या अर्थाने सिद्ध मतलब दाखवण्याचं काम हे मोदी साहेबांच्या हातातून झालेलं आहे. मला वाटतं आपल्या महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे ठिकाणी प्रोजेक्ट झालेले आहेत. मला वाटतं आपला लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये फक्त शिर्डी लोकसभा मतदारसंघ असेल जिथे 6 लोक योग भवन झालेले आहेत. मला वाटतं महाराष्ट्रात अजून कुठेच झालेलं नाहीये. त्यामुळे मी पुन्हा एकदा कोपरगावच्या सर्व जनतेच्या आलेल्या आणि योगप्रेमींचं भरभरून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात आपण ही वास्तू तेवढ्याच प्रेमाने जपताल आणि इथून जास्तीत जास्त योग प्रशिक्षण घेऊन आपलं स्वास्थ्य, आपलं मानसिक आरोग्य आणि आपलं आध्यात्मिक आरोग्य देखील आपण याच्यातून सुधारू शकतात. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 11व्या जागतिक योग दिवसाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन समस्त विश्वामध्ये जवळपास 195हून अधिक देशामध्ये साजरा होणारा हा जागतिक योग दिवस अर्थात अतिप्राचीन असणाऱ्या आपल्या भारतीय परंपरेचा हा वैश्विक महोत्सव आहे.
शरीर, मन आणि आत्मा यांचा संयोग करून या पद्धतीनं जीवन जगत असताना खऱ्या अर्थानं सच्चिदानंदाची प्राप्ती करून देणारं हे मानवी जीवनशैलीचं सूत्र, हे तत्व, ही कला, हे शास्त्र, अर्थात ही मूळ जीवन पद्धती आहे. तीच या ऋषीमुनींच्या परंपरेनं अनादी कालापूर्वी दिलेली होती. अनंत काळापर्यंत हीच जीवनशैली आणि हीच जीवन पद्धती, हाच योगाभ्यास खऱ्या अर्थानं आपल्या सत्य स्वरूपाची अर्थात जीवनत्वाची म्हणजे आत्म्याची ओळख करून देणारा आहे. आणि म्हणून अतिशय अनिवार्य असणारा आजचा हा योग दिवसाचा हा उपक्रम या आपल्या भारत देशाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या करवी गेल्या 11 वर्षापासून वैश्विक स्तरावरती कार्यरत झाला. आजच्या या महोत्सवाच्या, या वैश्विक योग दिवसाच्या आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन आरोग्यमय जीवनासाठी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ते माजी खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून कोपरगावच्या भाग्यनगर परिसरामध्ये योग भवन बांधण्यात आलेलं होतं. त्याचं व्यवस्थापन आणि सुशोभीकरण हे समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आम्ही केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज सदाशिव लोखंडे साहेबांचे सुपुत्र प्रशांतजी लोखंडे आणि परमपूज्य परमानंदजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. आणि त्या निमित्तानं कोपरगावचे सगळे योग प्रशिक्षकांचा देखील आम्ही सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. हे योग भवन, ज्याला ज्याला आम्ही आरोग्य मंदिर असं नाव दिलेलं आहे, याच्या माध्यमातून कोपरगावकरांचं आरोग्य हे चांगलं व्हावं, सुदृढ व्हावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या आरोग्य भवन, आरोग्य मंदिराचं कामकाज सर्व योग प्रशिक्षकांनी यापुढे चांगलं व्यवस्थापन करून सांभाळावं अशी त्यांना विनंती करतो.
आज हा आनंद, आज जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार गेल्या 25 वर्षापासून योग साधनेचं जे अविरत कार्य सुरू आहे आणि नेमकं 25 वर्ष पूर्ण झाल्यावर इच्छा व्यक्त कधी मनात आलं नाही आणि आज तो सगळा योग घडून आला. आणि त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी या गोष्टीला चालना दिली त्यामध्ये आदरणीय काकासाहेब कोयटे आणि सर्व व्यापारी महासंघाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी या योग सम्राज्ञी म्हणून मला पुरस्कार दिला त्या सर्वांचे मी आभार मानते. आणि योगाचं हे काम करत असताना मला अनेक अडीअडचणी आल्या. सुरुवातीच्या काळामध्ये रानडे मंगल कार्यालयाच्या जागेत आम्ही योग साधना केली, तिथे काय कालांतराने आम्हाला बंदी आली. त्यानंतर आम्ही महावीर भुवन जे जैन समाजाचं भवन आहे त्यामध्ये त्या मंडळींनी पण आम्हाला निशुल्क ते भवन त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी वापरायला दिलं. आज त्यांचे मी या ठिकाणून आभार मानते. त्याचप्रमाणे अडीअडचणीच्या काळामध्ये जागेची जेव्हा जेव्हा अडचण येईल त्यावेळेस आम्हाला संत सेना नाभिक समाजाचं भवन सुद्धा आम्हाला निशुल्क त्या लोकांनी त्या ठिकाणी वापरायला दिलं, त्यांचं पण मी या ठिकाणी आभार मानते. आणि सगळ्यात आजचा हा जो योग सम्राज्ञी पुरस्कार आहे, हा पुरस्कार मी स्वतःसाठी अजिबात त्या पुरस्काराला मी स्वतःकडे ठेवत नाही, तर हा पुरस्कार माझ्या या सर्व योग साधिकांना मी समर्पित केलेला आहे.
कारण हे कार्य करत असताना हे सांघिक कार्य आहे, हे कार्य एकट्याचं नाही, मी एकटी येऊन हे कार्य करू शकत नाही. या सर्वांनी वेळोवेळी ते योग आपल्या जीवनामध्ये आणला आणि त्यामुळेच हे कार्य त्या ठिकाणी पार पडले. आणि हा सगळा सोहळा इथे जो झाला आहे तो अतिशय महत्त्वाचा भाग आहे की हे शिवसेनेचे खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांनी आपल्या मतदारसंघामध्ये 6 ठिकाणी जवळजवळ योग भवन दिले आणि आपल्या कोपरगावला त्यांनी प्राधान्य दिले. मी खासदार साहेबांचे पण या ठिकाणून आभार मानते. धन्यवाद.